अडीच वर्षांनी मंत्रिपद मिळालं तरी नको, कार्यकर्ते म्हणजे गुलाम नव्हेत, विजय शिवतारे संतापले. नागपूर. मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्यामुळे महायुती सरकारच्या तीनही पक्षांमधील अनेक नेते नाराज झाले आहेत. मंत्रिपदाची संधी न मिळाल्यामुळे कालपासून अनेक आमदारांनी अधिवेशन सोडून आपापल्या मतदारसंघाचा रस्ता धरला होता. अशातच कोणाचाही मुलाहिजा न बाळगता रोखठोक बोलणारे शिवसेनेचे पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजय शिवतारे यांनी मंत्रिपदावरून तिखट भाषेत नाराजी बोलून दाखवली आहे. मला मंत्रिपदाची अपेक्षा नव्हती, पण त्यापेक्षा मी तीनही पक्षांच्या प्रमुख नेत्यांकडून मिळालेल्या वागणुकीने व्यथित झालो आहे. आम्ही कार्यकर्ते म्हणजे गुलाम नव्हे, अशी जाहीर नाराजी विजय शिवतारे यांनी बोलून दाखवली आहे. सोमवारी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांचे कामकाज स्थगित करण्यात आले. त्यानंतर नागपूर येथील विधिमंडळातून बाहेर पडताना विजय शिवतारे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी विजय शिवतारे यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे तुम्ही देखील नाराज आहात का, असा प्रश्न विचारण्यात आला. यावर विजय शिवतारे यांनी म्हटलं आहे की मंत्रिपद मिळालं नाही याचं काही वाटत नाही, पण त्यापेक्षा आम्हाला मिळालेल्या वागणुकीचं वाईट वाटतं. तीनही नेते साधे भेटायला तयार नाहीत. मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराजी 100% आहे. आता अडीच वर्षांनी मंत्रिपद दिलं तरी मी घेणार नाही. मला मंत्रिपदाची गरज नाही. मला माझ्या मतदारसंघातली कामं मुख्यमंत्र्यांकडून करून घेणं अधिक महत्त्वाचं वाटतंय. मंत्रिपदाबाबत मला राग नाही, पण दिलेल्या वागणुकीबद्दल प्रचंड राग आहे.
दुखलं असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही नाही, तर नाही, मला मंत्रिपद महत्वाचं नाही माझ्यासाठी.
हा
माझी कामं करणे, मला लोकांनी निवडून दिलेलं आहे.
हा
माझ्या मतदारसंघातली कामं, मंत्रिपद मला महत्वाचं नाही आहे. दुःख एवढं आहे की आम्ही महाराष्ट्र चाललाय कुठे?
हा हा शेवट. हा
तुम्हाला विभागीय नेतृत्व दिली जायची, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, आणि तिथून लोकांच्या कामासाठी उपयुक्त अशी माणसं त्यांच्या हातात सत्ता देत महाराष्ट्र आम्ही इतका पुढे नेला होता.
हा
आपण कुठेतरी रिव्हर्स चाललो आहे, आपण कुठेतरी बिहारच्या बाजूने चाललो आहे.
असं का वाटतंय की बिहार होतंय, आपला महाराष्ट्राचा बिहार होतोय, असं का वाटतंय तुम्हाला?
आता ते तुम्ही पत्रकार, तुम्हाला नाही नाही, हिंदुत्व अजिबात नाही. हिंदुत्व जातीयवादीपणा जो चाललाय तो धोकादायक आहे.
सर, तुमचं शेवटपर्यंत नाव होतं, अगदी शेवटपर्यंत नाव होतं, पण ऐन वेळेला तुमचं नाव.
मला माझं नाव कट झाल्याबद्दल अजिबात दुःख नाही, परंतु ज्या पद्धतीने ते घडत जाते, म्हणजे विश्वासात घेऊन लोकांना काम करायला पाहिजे, ते न झाल्यामुळे नाराजी 100%.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.